सुस्वागतम. गोष्टीचे नाव आहे गाढव, कुत्रा आणि पत्र. एकदा एक गाढव आणि एक कुत्रा रस्त्यात भेटले. दोघेही एकाच दिशेने जात होते. त्यांची मैत्री झाली आणि ते सोबत चालू लागले. थोडे दूर गेल्यावर त्यांनी रस्त्यावर एक पत्र पडलेले पाहिले. कुत्र्याने पत्र उचलून गाढवाला दिले आणि म्हटले, हे उघड आणि वाचून दाखव. पत्रात गाढवाच्या खाण्याच्या वस्तू लिहिलेल्या होत्या. गवत, चारा, टरबूज इत्यादी. हे ऐकून कुत्रा म्हणाला, पत्र उलटून पहा, त्यात अशा वस्तू लिहिलेल्या आहेत का ज्या मला आवडतात? मांस, हाडे आणि भाकरी इत्यादी. गाढवाने पत्र उलटले, पण तिथे कुत्र्याच्या आवडीचे काहीही लिहिलेले नव्हते. कुत्रा उदास होऊन म्हणाला, हे फेकून दे, ते आपल्या कोणत्याही कामाचे नाही. कुत्र्याचे बोलणे ऐकून गाढव विचार करू लागले. पत्रात कुत्र्याच्या कामाचे काही नव्हते, म्हणून पत्र वाया गेले. तात्पर्य, स्वार्थ प्राण्यांच्या स्वभावातच असतो. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.